daryapur बसस्थानक ते जुनी नगरपालिकेपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या ब्रिटिशकालीन कडुलिंबाची झाडे यांचे संगोपन व्हावे व ती झाडे तोडू नये यासाठी वृक्षमित्र परिवाराच्या वतीने न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त बस स्थानक जवळ खासदार बळवंत वानखेडे मित्र परिवार व वृक्ष चळवळ दर्यापूरतर्फे दर्यापूर शहरातील वृक्षतोड थांबवण्यासाठी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. स्वाक्षरी अभियानाचा शुभारंभ इंजिनियर नितेश वानखेडे, महाराष्ट्र प्रदेश सचिव युवक काँग्रेस यांच्या शुभहस्ते करण्यात आला. त्यानंतर दिवसभर स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. या स्वाक्षरी अभियानामध्ये शाळकरी विद्यार्थी, युवक युवतींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अठ्ठ्याहत्तर झाडे सुद्धा शहरात विविध ठिकाणी लावण्यात आले आहे. या अभियानामध्ये अनिरुद्ध वानखेडे, ज्ञानेश्वर मेश्राम, नितीन गावंडे, बुद्धभूषण गवई, संदीप पांडेकर, सचिन धुवे, मंगेश सावळे, बंटी वानखेडे, रत्नदीप वानखेडे, पंकज वानखेडे, जगदीश कांबे, तेजस नितनवरे, सागर काळे, सुहास वानखेडे, अंकुश रुद्रकारसह शहरातील मान्यवर उपस्थित होते.